Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Yes sir.
करोनाच्या टेस्टिंगच्याबद्दल आरोग्य अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सर्व UPSCला आम्ही इन्स्ट्रक्शन दिलेले. त्यामध्ये त्यांनी त्यांच्या कालच्या असलेले प्रायव्हेट क्लिनिक असू दे, हॉस्पिटल असू दे, तिकडे काय सस्पेक्टेड पेशंट असेल तर त्यांच्याकडे कोरोनाचा कंपल्सरी टेस्टिंग करून घ्यावा असा आम्ही सूचना दिला. एक एक UPSCला 50पर्यंत आम्ही टार्गेट दिलेले. हे आता बाकी शहरामध्ये पण, मोठ्या मोठ्या शहरामध्ये पण का पेशंट वाढत असल्यामुळे टेस्टिंगने पण करायची अत्यंत गरज आहे. आणि नागरिकांना पण विनंती करू इच्छितो, आपला घरामध्ये आजूबाजूमध्ये पण कोणी संशयास्पद असेल तर, सस्पेक्टेड असेल तर, लक्षण असेल तर त्यांनी ताबडतोब टेस्टिंग करून घ्यावा आणि त्यामुळे बाकी लोकांना धोका वाढणार नाही यांच्या दक्षता आपण सर्वांनी घ्यावा.
शहरातली स्थिती काय सर सध्या?
आता ॲक्टिव्ह पेशंट कमीच आहे, 4-5 आहे. मग जसा टेस्टिंग प्रमाण पण आम्ही कमीत कमी वाढवण्यासाठी सर्व डॉक्टर लोकांना, UPSC लोकांना सूचना दिल्या. टेस्टिंग वाढले तर आणखी एखादा कुठे पॉझिटिव्ह केसेस असेल तर तो लवकरात लवकर विलगीकरण करून तो रोखायचा प्रयत्न सुरू आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.